मित्रांनो, आपले काही सबस्क्रायबर्स आहे ज्यांना वाटते की कामाची स्पीड खूप कमी आहे, तर मी आज अशा जागेवर तुम्हाला नेणार आहे का जिची कामाची स्पीड पाहून तुम्ही सुद्धा म्हणता नाही हे खोटं आहे, कामाची स्पीड कमी आहे. काही काही जागेवर खूप चांगली आहे, त्याच्यातलीच ही एक जागा आहे. तर वर्धा नांदेड रेल्वे लाईनच्या नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच लेटेस्ट अपडेटसाठी. चला तर मग या नवीन जागेवर. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत यवतमाळ दारव्हा रोडवर भोयर घाटातनी. या घाटातनी मागील दोन ते अडीच महिन्या अगोदर आपण एक व्हिडिओ टाकला होता, तेव्हा कामाची स्पीड काहीच नव्हती. आता हे समोर जे बघू लागले तुम्ही, हे यवतमाळकडलं अर्थवर्क आहे, म्हणजे ब्रिज वगैरे जे बनत आहे, म्हणजे पिल्लर ब्रिजचे, ती यवतमाळकडले आहे. आणि आपल्या मागं दारव्या साईडकडले सुद्धा ब्रिज बघा कंप्लीट झालेले आहे, म्हणजे नव्वद टक्के ब्रिजचं काम कंप्लीट झालेलं आहे. वर तर आता फक्त गडर ठेवण्याचंच काम बाकी आहे. मित्रांनो, आपले जे व्हिडिओ खूप निरंतर जे बघतात त्यांना माहिती आहे का आपण याच्या अगोदर इथे दोन व्हिडिओ टाकलेले आहे, तेव्हा कामाची स्पीड कशी होती. तेव्हा फक्त दोन ते अडीच महिन्या अगोदर फक्त खालचं बेड कॉन्क्रीट झालं होतं मित्रांनो, फुटिंग ही कंप्लीट नव्हती झाली. आणि आता पहा पिल्लर कंप्लीट झालेले आहे, म्हणजे नव्वद टक्के थोडंफार काम बाकी आहे आणि लवकरच याच्यावर गडर ठेवण्याचं काम चालू होणार आहे. बघितले मित्रांनो कशी स्पीड आहे ते. तर मित्रांनो, अशी स्पीड समोरसुद्धा आहे. हे काम लवकर कंप्लीट होणार आहे. डिग्रसपर्यंत दोन हजार सत्तावीसपर्यंत कंप्लीट करण्याचे यांचं उद्दिष्ट आहे. तर आजची अपडेट ही छोटी का असेना पण तुमच्यासाठी होती, मी घेऊन आलो होतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. भेटूया पुढील अपडेटमध्ये नवीन जागेवर नवीन लोकेशनवर. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.